राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तळा तालुक्यातील अतिवृष्टी आणि वादळामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून आढावा घेतलाय. बुधवारी अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे तळा तालुक्यातील अनेक घरांची छतं उडून नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. तसंच वाऱ्याच्या अतिवेगामुळे काही ठिकाणी विजेचे खांब देखील कोसळून पडले होते. या सर्व नुकसानीची पाहणी मंत्री आदिती तटकरे यांनी करून संबंधित तलाठींना नुकसान झालेली घरं आणि गुरांच्या गोठ्यांचं लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. तसंच तळा शहरात टाकण्यात येणाऱ्या भूमिगत विद्युत वाहिनी यांसह तळा बसस्थानक, शौचालय, संरक्षक भिंत व समोरील काँक्रिटीकरणाबाबत आढावा घेतलाय. याप्रसंगी तहसीलदार स्वाती पाटील, नगरपंचायत मुख्य अधिकारी विराज लबडे, नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे यांसह सर्वपक्षीय नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वरचं
हवा शिरल्यावर उचललं ते लाईट ते त्यामुळे ते दोन पत्र राहिल्यावर तर.
आणि मध्ये त्याला ते करता पण आलं, फाउंडेशन RCC करायचं होतं, ते करणार होतं तर पाऊस चालूच होता ना, तर मला करेल करेल आणि त्या त्या हवा या आली, हां तेवढं आलं असं.
नाही, हे बघा, ह्या घराचं एक नुकसान झालं, ह्याचं एक नुकसान जास्त झालं.
8-10 दिवसापूर्वी.
आता मी तहसीलदार मॅडम त्याच्यावर पण काही गोष्टी पडल्या ना. कर्मचारी 2 दिवस अगोदर निघून गेला होता. त्याच्या चटया पण नाही दिल्या, तो इथं झोपायचा. आणि ते नशीब तो गेलेला होता. पैसे झाले की आपल्याला फोन केला होता. पण हा जो.